वसमत तालुक्यातल्या माळवटा येथे श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंतीचा मोठा उत्सव पार पडला आहे. वसमत तालुक्यातल्या माळवटा या ठिकाणी श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंती उत्सवात मोठ्या आनंदात व थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी गुरु रविदास महाराज यांच्या भव्य अशा मंदिर गुरु रविदास महाराजांच्या मूर्तीचे पूजन केले आहे. याचप्रमाणे नवीन सभागृहाचे भूमिपूजन देखील त्यांच्या हस्ते करण्यात आले. चर्मकार समाजाचे श्रद्धास्थान असलेले गुरु रविदास महाराज यांच्या मंदिरासाठी भरगच्च निधी असा देखील या ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे यांनी दिला आहे आणि ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने जागा देखील या ठिकाणी दिली आहे. तेव्हा समस्त चर्मकार समाजाच्या वतीने आमदार राजूभैया नवघरे व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ यांचे मनापासून आभार देखील मानलेले आहेत. यावेळी चर्मकार समाजाच्या वतीने केरबाजी कसारे यांनी आमदार राजूभैया नवघरे यांना समाज मंदिरासाठी देखील मागणी केली. यावेळी सर्व समाज बांधव, त्याचप्रमाणे प्रतिष्ठित नागरिक, अधिकारी, पदाधिकारी, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक वर्ष दहा महिने सात दिवसात साहेबांनी जी मूर्ती स्थापना केली, भूमिपूजन केलं, त्याची मूर्ती स्थापना चोवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. साहेबांचे बंधू त्या कार्यक्रमात उपस्थित होते. साहेबांचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा. तसेच सन्माननीय गोविंदरावजी नाथे सरपंच, रोहिदास पाटील समाजसेवक, उपसरपंच विठ्ठलरावजी लडके, माजी सरपंच नारायणजी नात्रे, माजी सरपंच शंकररावजी नात्रे आणि सर्वत्र गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी चर्मकार समाजाला असं मोठं सहकार्य केलं की ते मी कधीही विसरू शकत नाही. माननीय सरपंच साहेबांनी, ग्रामसेवक साहेबांनी आणि सर्वत्र गावकरी मंडळींनी शंभर फूट लांब आणि पन्नास फूट रुंद अशी जागा चर्मकार समाजाला दिलेली आहे. मी माळवटा चर्मकार समाज व सर्वत्र महाराष्ट्रातील चर्मकार समाजाच्या वतीने गावकरी मंडळीचे हार्दिक हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो.
माननीय आमदार साहेब, हे कार्य आपल्या भूमिपूजनानंतर भव्य दिव्य असं मंदिर झालं आहे आणि या मंदिराच्या मूर्ती स्थापना कार्यक्रमाला सन्माननीय आमदार साहेबांनी एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा नगद निधी दिला आहे. त्यांनी भूमिपूजनाच्या वेळेस सांगितलं होतं, मला तुमचं सरकारी काम असो किंवा माझी आर्थिक मदत असो, आपण कधी आवाज द्या, मी तुमच्या पाठीशी आहे. या उद्देशाने त्यांनी मूर्ती स्थापना कार्यक्रम साहेब नव्हते, पण त्यांनी साहेबांच्या वडिलांनी मूर्ती स्थापना या कार्यक्रमासाठी एक लाख पंचाहत्तर हजार निधी उपलब्ध करून दिला आहे. मी सर्वत्र चर्मकार समाज व गावकरी मंडळाच्या वतीने माननीय साहेबांचे हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो. साहेब, हा समाज गरीब आहे आणि आता इथं आमचे अठ्ठावीस घरं आहेत, त्यापैकी बारा घरं बाहेर आहेत आणि बाकी या गावात राहतात. आता कोणाच्याही घरी बसण्यासाठी फक्त एक रूम आहे, तिथं चार ते पाच माणसं बसू शकतात. कोणताही कार्यक्रम असो, हळदी कुंकू असो, कोणाची सोयरी करणं असो, लग्न समारोह असो, लग्न समारोह तर शक्यच नाही, सोयरी सुद्धा करू शकत नाही, अशी अडचण आहे. माननीय सरपंच साहेबांनी आणि आपल्या निधीतून एक सहा लाखाचं सभागृह इथं उपलब्ध करून दिलं आहे, त्याबद्दल मी आपले हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. माझी आपणास नम्र विनंती, हात जोडून विनंती, सविनय विनंती आहे की या जागेवर वीस फूट रुंदी आणि पन्नास फूट लांब असा एक सभामंडप आपल्या निधीतून, सरकारी निधीतून उपलब्ध करावा, ही मी आपणास चर्मकार समाज माळवटा समस्त गावकरी मंडळीच्या वतीने विनंती करतो. सन्माननीय आमदार साहेबांनी आमच्या श्री संत गुरु रविदास जयंती या कार्यक्रमाला वेळ देऊन उपस्थित लावल्याबद्दल त्यांचे सर्वत्र गावकरी मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपण आल्याबद्दल आपले पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रविदास.
स्वराज्याची स्थापना करण्याचं काम केले. मग त्यांच्या जयंतीच्या दिवशी आपण सुट्टी मागतो. आता हे टाळ्या वाजवायसारखं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगातील टाटा बिर्ला असतील किंवा तुमच्या आमच्या माळवट्यामधला एक सामान्य माणूस असेल जो रोजानं जाते, त्या दोघांच्या मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. ते चोवीस तासापैकी पंधरा तास सोळा तास अभ्यास करून करून अभ्यास करून त्यांनी पदवी प्राप्त करण्याचं काम केले. म्हणून आपण सुट्टी मागतो.
संत रविदास महाराजांचं काम सुद्धा खूप मोठं आहे, कारण प्रत्येकाचं मत प्रवाह वेगवेगळा असू शकते, पण सुट्टी घेऊन नाही तर जास्त काम करून आपण त्यांच्या जीवनामधील एखादा गुण तरी आपल्या जीवनामध्ये घेतला पाहिजे, मग त्यांची जयंती साजरी केल्यासारखं होईल. तर संत रविदास महाराजांचे एक महामंडळ आहे, त्या महामंडळामध्ये खूप किचकट प्रक्रिया आहे. या अधिवेशनामध्ये आपण हा प्रश्न मांडून या समाजातील तरुण मंडळीला व्यवसायासाठी मदत भेटली पाहिजे, या समाजातील तरुणांनी तिथे कुठेतरी कष्ट केले पाहिजे, त्यासाठी त्यांना कुठेतरी आर्थिक आधार पाहिजे असतो, तो बँकेच्या माध्यमातून भेटला पाहिजे, त्यांना कर्जामध्ये सवलत भेटली पाहिजे, त्यांना एखाद्या महामंडळासाठी मोठ्या प्रमाणावर कर्ज प्रक्रिया उपलब्ध झाली पाहिजे आणि या महामंडळासाठी सरकारच्या माध्यमातून मदत मिळाली पाहिजे. यासाठीचा निश्चित प्रश्न मी सभागृहामध्ये उपस्थित करेन. पण तुम्ही मागणी केली तरी सुद्धा सुट्टी मागितल्याबद्दल मी बिलकुल मागणी करणार नाही. मी जे बोलतो तेच करतो आणि स्पष्टपणे माझं जे मत आहे ते मांडण्याचा मी प्रयत्न करत असतो. कारण या सगळ्या महान पुरुषांनी आपल्याला तिथं कष्ट करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिल्या, त्यांनी आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी, कारण कष्ट आणि मेहनत या दोनच गोष्टी अशा आहेत की त्याच्या माध्यमातून आपण माणूस घडू शकतो. जे काही होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं हे सुद्धा मेहनतीच्या जोरावर आपण करू शकतो. आणि ते निश्चित आपण त्या माध्यमातून संत रविदास महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की त्यांच्या जीवनामधील जे काही चांगल्या गोष्टी होत्या, हजार असतील शंभर असतील, त्यापैकी एखादा गुण जरी आपण आपल्या आपल्या जीवनामध्ये जर घेतला तर खऱ्या अर्थाने ही जयंती साजरी होत असते. आताच इथं आपण दोन सभागृहाचं उद्घाटन केलं. आमचे सरपंच गोविंदरावजी नात्रे यांच्या प्रयत्नातून इथं सभागृह व्हायले, दुसरं आपल्या इथं ग्रामपंचायतची बिल्डिंग सुद्धा व्हायली. आज त्या हे सभागृह होत असताना आमचे चव्हाण सर आणि बाकी सगळीच आमची कंपनी तिथं आम्हाला म्हणते की आमचं बाराशेचं कधी होणार, ते सुद्धा लवकरात लवकर होणार. तुमचा समाज ज्या ज्या गावी आहे त्या प्रत्येक ठिकाणी सभागृह करण्याचं काम आपण निश्चित करूया. फक्त जागा उपलब्ध करून देण्याचं काम हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून असलं पाहिजे. लवकरच आपलं बाराशेचं ठिकाण असेल. आता आमचे सर इथं बसलेले, त्यांनी सगळ्यांनी तिथं आम्हाला मागच्या काळामध्ये सुद्धा तिथं वारंवार विनंती केली, तिथं निवेदन दिले. पण मी यांना सांगतो की संत रोहिदास महाराजांची जयंती तालुक्याची एकाच ठिकाणी करा शहरामध्ये, आणि करत असताना फक्त आपल्याला पुढच्या काळामध्ये आपण तिथं नगरपालिकेतून जागा उपलब्ध करून घेऊ. आणि आपल्या वसमत मधले दोनशे बावीस खेडे आणि दोनशे बावीस खेडे मतदारसंघामध्ये आपल्या शहरामध्ये सगळ्या लोकांची जयंती समजा जर आपली प्रत्येक वार्डात वेगळी झाली, प्रत्येक गल्लीत वेगळी झाली, प्रत्येक गावात वेगळी झाली, या पाहुणे मंडळीला आपण प्रत्येक ठिकाणी बोलू शकतो का? पण तिथं समजा जर सगळ्या समाजाचे लोक एकाच जागी वसमत सारख्या ठिकाणी आले कुरुंदा तुमचं मोठं येतं गाव, तरी सुद्धा आपण गिरुंदा, गिरगाव, मुरुंबा, माळवटा, आमचं बाराशिव असेल, करंजाळा असेल, जिथे जिथे आपले समाज बांधव आहेत त्यांनी समजा जर वसमत सभा एका ठिकाणी केली तर तुमची सामूहिक शक्ती ही लोकांना दिसेल आणि त्या माध्यमातून समाजाचे प्रश्न हे लोकांसमोर ठेवण्यासाठी, शासनासमोर ठेवण्यासाठी, लोकप्रतिनिधीसमोर ठेवण्यासाठी निश्चित त्याचा फायदा होईल. पुढच्या काळामध्ये मी सुद्धा पंचायत समितीकडून ग्राम आपल्या नगरपालिकेतून जागा उपलब्ध घेऊन एकच सभागृह तिथं करता येईल का, कुठं आपल्याला तिथं कशा पद्धतीने सुधारणा करता येईल त्या बाबतीमध्ये मी निश्चित आपल्या सगळ्या समाज बांधवांसोबत आहे. तुम्ही सुद्धा आम्हाला इथं संत रविदास महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं जयंतीमध्ये सामावून घेतलं आणि त्यांचे विचार आपले, कारण जयंती आपण काय करतो तर त्यांचे विचार दरवर्षी आपल्या कानावर पडले पाहिजे, त्यांनी जे जीवनामध्ये काम केले ते आपल्या समोर आलं पाहिजे, यासाठी आपण जयंती साजरी करत असतो. तुम्ही आम्हाला संत रविदास महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला सामावून घेतलं, आमच्यासोबत सगळ्या पाहुणे मंडळीचा सत्कार केला, मान सन्मान दिला, त्याबद्दल आपल्या सगळ्या समाज बांधवांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. पुढे सुद्धा मला जवळपास तेरा चौदा कार्यक्रम आहेत, आपला हा पाचवा कार्यक्रम आहे, पुढे सुद्धा कार्यक्रमाला तिथं जायचंय, त्यामुळे मी आपल्या सगळ्या स्टेजवरल्या मंडळीला विनंती केली.